आपण दरवर्षी दसऱ्याला शुभ मुहूर्तावर आपट्याच्या पानांची देवाणघेवाण करतो आणि त्याला सोनं लुटणे असेही म्हणतो. त्यामागे एक रंजक गोष्ट दडलेली आहे. वर्षभर आपण आपट्याच्या पानांना फारसे महत्त्व देत नाही. उलट तुळस, बेल किंवा आंब्याची पानेच धार्मिक विधी आणि पूजेसाठी पवित्र मानली जातात. मग फक्त दसऱ्यालाच आपट्याची पाने एकमेकांना सोनं म्हणून का दिली जातात? या विशेष प्रथेमागील पौराणिक कथा कोणती आहे? पैठण शहरात देवदत्त नावाचा एक गृहस्थास कौत्स नावाचा हुशार आणि सद्गुणी मुलगा होता. तो विद्या संपादनासाठी वरतंतू ऋषींच्या घरी येऊन राहिला होता. त्या काळात ऋषींच्या म्हणजे गुरूंच्या घरी राहूनच विद्या संपादन करण्याचा परिपाठ होता. कौत्स हुशार असल्यामुळे तो थोड्याच दिवसात सर्व शास्त्रांमध्ये प्रवीण झाला. गुरूंचा आश्रम सोडताना काय गुरुदक्षिणा द्यावी या विचारात पडून त्याने शेवटी गुरूंनाच मी काय दक्षिणा द्यावी असे विचारले. त्यावर गुरु म्हणाले, गुरुदक्षिणा मिळावी म्हणून मी तुला विद्या शिकवली नाही. शिष्य विद्या उत्तम शिकला की गुरुला गुरुदक्षिणा मिळाली. पण या उत्तराने कौत्साचे समाधान झाले नाही. तो पुन्हा पुन्हा काय गुरुदक्षिणा देऊ विचारत राहिला. शेवटी वरतंतू म्हणाले, मी तुला 14 विद्या शिकवल्या. प्रत्येक विद्येबद्दल 1 कोटी याप्रमाणे मला तू 14 कोटी सुवर्णमुद्रा आणून दे. पण त्या अनेकांकडून जमा केलेल्या नकोत, एकाच दात्याकडून आणलेल्या असल्या पाहिजेत. गुरुजींची ही अट पाळणे कौत्साला थोडे कठीण गेले. त्यावेळी सिंहासनावर असलेला रघुराजा म्हणजे प्रभू रामचंद्रांचा पूर्वज हा उदार आणि विद्वानांची कदर करणारा होता हे कौत्सास माहीत होते. तो मोठ्या आशेने रघुराजाकडे गेला. त्याने आपली मागणी रघुराजांकडे मांडली. पण त्यावेळी रघुराजांची आर्थिक परिस्थिती फारशी चांगली नव्हती. त्याने यज्ञयागात आपली सर्व संपत्ती दान केली होती. राजापासून आपणास काही अर्थलाभ होण्याची शक्यता नाही ध्यानी येताच कौत्स परत जाऊ लागला. आपल्या दारी आलेला याचक रिक्त हस्ताने परत जाऊ नये म्हणून रघुराजाने प्रत्यक्ष इंद्रावर चढाई करून त्यांच्याकडून सुवर्णमुद्रा आणाव्यात असा निश्चय केला. हे इंद्राला समजताच इंद्राने अयोध्या नगरीच्या बाहेर असलेल्या आपट्याच्या आणि शमीच्या झाडांवर कुबेराकडून सुवर्णमुद्रांचा वर्षाव करवला. त्या सर्व सुवर्णमुद्रा घेऊन रघुराजाने कौत्साला दिल्या. गुरूंसमोर ठेवून स्वीकारण्याची विनंती केली. गुरूंनी फक्त 14 कोटी मुद्रा घेतल्या आणि बाकीच्या कौत्सास परत दिल्या. परत मिळालेल्या सुवर्णमुद्रा या आपल्या नव्हेत म्हणून कौत्साने रघुराजांकडे त्या परत आणल्या. पण रघुराजा म्हणाला, या माझ्याही नव्हेत, आता त्या तुझ्याच आहेत, मी त्या घेणार नाहीत. कौत्साला हे पटले नाही. त्याने ज्या आपट्याच्या आणि शमीच्या झाडाखाली या सुवर्णमुद्रा पूर्वी मिळाल्या होत्या तेथे त्या नेऊन ठेवल्या आणि लोकांना त्या लुटून न्या असे सांगितले. तो दिवस होता विजयादशमीचा. आपल्या पुराणात विजयादशमी संबंधीच्या विविध स्वरूपाच्या कथा आहेत. ही वरतंतू आणि कौत्स या गुरु शिष्यांची गोष्ट आपणास काय सांगते? यामध्ये गुरूंची ऋण फेडण्याची शिष्याची तळमळ दिसते.
आपण शिकवलेल्या ज्ञानाची पैशाच्या हिशोबात किंमत होऊ शकत नाही, हा गुरूंचा तेजस्वी विचार दिसतो. विद्वान पंडितांची चिंता दूर करण्यासाठी राजाची कळकळ दिसते आणि जे आपले नाही त्याचा स्वीकार करण्यास राजा रघु, गुरुवर तंतू, शिष्य कौत्स यापैकी कोणीही तयार होत नाहीत. यामागची त्यांची निरीच्छा दिसते. आपल्या संस्कृतीने त्याग, प्रेम, नम्रता हा संस्कार या कथेतून दिसतो. आपणही हे पौराणिक वैचारिक सोने लुटण्याचा प्रयत्न करूया. दसऱ्याच्या शुभेच्छा. आज आहे दसरा, चेहरा ठेवा हसरा.